बेस्टच्या संपकरी कर्मचाऱ्यांना न्यायालयानं फटकारलंय. आज सातव्या दिवशी देखील बेस्टचा संप मिटलेला नाहीये आणि आज मंत्रालयातल्या बैठकीत सुद्धा यावर काही तोडगा निघू शकला नाही. समितीनंतर संप मागे घ्यायला हवा होता, संपावर कायम राहून तडजोड करणं चुकीचं आहे असं न्यायालयाने म्हटलेलं आहे. शुक्रवारी कामकाजावर आपण रुजू व्हाल, सर्व कर्मचारी रुजू होतील अशी अपेक्षा होती असंही न्यायालयाने म्हटलेलं आहे. त्यामुळे संपकरी कर्मचाऱ्यांना न्यायालयानं फटकारलंय. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी सचिन गाड. सचिन, काय नेमकं घडलं न्यायालयात?
2:45 पर्यंत सुनावणी जी आहे ती तहकूब करण्यात आलेली आहे. दरम्यान आजच्या सुनावणीत उच्च न्यायालयाने संपकरी बेस्ट कर्मचाऱ्यांना चांगलं फटकारलेलं आहे. आम्ही तुम्हाला एक प्लॅटफॉर्म करून दिला जिकडे तुम्ही डिस्कस करू शकता, तुमच्या मान्य करू शकता, मात्र मान्य मांडू शकता. मात्र असं असूनही कोणताही निर्णय हा अद्यापही या संपकरी बेस्ट कर्मचाऱ्यांनी घेतलेला नाही. अद्यापही ते संपावर कायम आहेत आणि अशा प्रकारे संपावर कायम राहून तडजोड करणं ही भूमिका चुकीची आहे. शुक्रवारी तुम्ही संप मागे घेऊन कामावर रुजू व्हाल अशी आमची अपेक्षा होती, मात्र तसं झालेलं नाहीये. अशा शब्दात उच्च न्यायालयाने आपली नाराजी जी आहे ती व्यक्त केलेली आहे. आम्ही तुम्हाला एक प्लॅटफॉर्म करून दिला, असं असूनही तुम्हाला काही करायचं नाहीये, तुम्हाला चर्चा नको आहे, कोणत्याही व्यासपीठावरती जाऊन तुम्हाला चर्चा करायची नाहीये, उच्च न्यायालयाच्या निर्णयाचं तुम्ही उल्लंघन करताय आणि असं सगळं असं करणं हे चुकीचं असल्याचं इकडे उच्च न्यायालयाने या संपकरी बेस्ट कर्मचाऱ्यांना बजावलेलं आहे. 3 वाजेपर्यंत सुनावणी तहकूब करण्यात आलेली आहे आणि 3 वाजता राज्याचे महाअधिवक्ता उच्च न्यायालयात येतील आणि या संपूर्ण संपाबाबत राज्याची अधिकृत भूमिका मांडतील.
संप मिटण्याच्या दृष्टीने याबाबत काही पुढची कारवाई करण्याच्या बाबतीने दृष्टीने काही आजच्या सुनावणीमध्ये आतापर्यंतच्या जी काही सकाळपासून सुनावणी झाली त्यात काही मुद्दे मांडले गेलेत का आणि दोन्ही बाजूंकडून काय युक्तिवाद आज करण्यात आले?
आजचा हा संपाचा 7वा दिवस आहे आणि आजही बेस्टचे कर्मचारी जे आहेत ते संपावरती अडून आहेत. आज जेव्हा उच्च न्यायालयात सुनावणी झाली तेव्हा बेस्टच्या कर्मचाऱ्यांच्या वकिलांनी म्हणणं मांडलं की पालिकेकडे मुबलक प्रमाणात पैसा आहे आणि असं असूनही पालिकेला आम्हाला कोणत्याही प्रकारचं अनुदान द्यायचं नाहीये, आमच्या मागण्या आहेत त्या पैसे असून देखील पालिकेला मान्य करायचं नाही, अशा शब्दात जे वकील होते संपकरी बेस्ट कर्मचाऱ्यांचे त्यांनी संपाची आपली भूमिका जी आहे ती कोर्टासमोर मांडली. तर जे सरकारी वकील होते आणि पालिकेचे वकील होते त्यांनी स्पष्ट केलं की सध्या आमची चर्चा जी आहे ती सुरू आहे, हा एक इंडस्ट्रियल डिस्प्यूट आहे आणि चर्चा सुरू आहे, व्यासपीठ करण्यात आलेलं आहे, हाय पॉवर कमिटीची स्थापना करण्यात आलेली आहे, आम्ही चर्चा करतोय, आम्ही सकारात्मक आहोत. मात्र असं असलं तरी जे संपकरी बेस्ट कर्मचारी आहेत ते संप मागे घ्यायला तयार नाहीयेत. संपाचा हत्यार पुढे करून आमच्यावरती दबाव टाकला जातोय आणि असं करणं हे चुकीचं असल्याचं इकडे पालिकेच्या वकिलांनी, सरकारच्या वकिलांनी आपली भूमिका कोर्टासमोर मांडली.
निश्चित. सचिन, या सगळ्या संप मिटण्याच्या दृष्टिकोनातून कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण होणं, त्यांचा प्रशासनाशी सुरू असणारा वाद, या सगळ्या पार्श्वभूमीवर आता न्यायालयाची भूमिका किती महत्त्वाची असणार आहे, कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी न्यायालय आज काय म्हणतं किंवा काय निकाल देतं हे महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच अद्याप सुनावणी जी आहे ती कोर्टात सुरू आहे. कोर्टाने दोन्ही बाजूंचं म्हणणं जे आहे ते ऐकलेलं आहे. यावेळी बेस्टचे संपकरी बेस्ट कर्मचारी आहेत त्यांना कोर्टाने फटकारलेलं देखील आहे. आपली नाराजी देखील कोर्टात व्यक्त केलेली आहे आणि असं असताना आता 3 वाजता पुढील सुनावणी जी आहे ती ठेवण्यात आलेली आहे. या सुनावणी दरम्यान राज्याचे महाधिवक्ता कोर्टात येतील आणि आपलं म्हणणं मांडतील आणि त्यानंतर हायकोर्ट उच्च न्यायालय आपला निर्णय देणं अपेक्षित आहे.
धन्यवाद सचिन या सविस्तर माहितीबद्दल. दुपारी 3 नंतर पुन्हा एकदा या सुनावणीला सुरुवात होईल आणि त्यानंतर या सगळ्या संपाबाबत न्यायालय काय आपला अंतिम निरीक्षण नोंदवतं, काय निर्णय घेतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.